A B K news twenty four, आवाज जनतेचा. रिसोड तालुक्यामध्ये मांडवा मौजा बंदी जवळा कुऱ्हा या गावांमध्ये बंजारा समाज मोठ्या प्रमाणात असून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी संत सेवालाल महाराज यांच्या सप्ताहाचं आयोजन केलं जाते. या आयोजनामध्ये गावातील सर्व जाती धर्माचे लोक हिरिरीने भाग घेतात. बंजारा समाज बांधव आपले आराध्य दैवत पुरोगामी विचाराचे महान संत सेवालाल महाराज यांचा जन्मोत्सव पंधरा फेब्रुवारीला मोठ्या उत्साहात साजरा करणार असून प्रत्येक तांड्यामध्ये बांधण्यात आलेल्या संत सेवालाल महाराजांच्या सप्ताहाचं आयोजन केलं आहे. संत सेवालाल महाराज यांचा दोनशे शहाऐंशीवा जन्मोत्सव प्रत्येक तांड्यात साजरा केला जात असून त्यात बंजारा बांधवांसह गावातील सर्व जातीची लोक सहभागी होत असतात. सप्ताहानिमित्त रोज प्रभात फेरी काढून बंजारा बोली भाषेतील गीत गाऊन सेवालाल महाराजांच्या पुरोगामी विचारावर आधारित बंजारा भजनाचा आणि गीताचा कार्यक्रम केला जातो. या सप्ताहाच्या कार्यक्रमानिमित्त मांडवा या गावात रोज आनंदाचं वातावरण पाहायला मिळते. ज्ञानेश्वर कायंदे, तालुका प्रतिनिधी, रिसोड. आपल्या परिसरातील बातम्या आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या A B K news twenty four चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.